C R P F चा जवान सदोतीस वर्षापासून फंडाच्या पैशाची पाहतोय वाट. दौंड पारगाव सालूमालू तालुका दौंड येथील भूमिपुत्र कुंडलिक रंगनाथ निगडे तब्बल सदोतीस वर्ष म्हणजेच एकोणीसशे सत्याऐंशी पासून आपण केलेल्या नोकरीच्या फंडाच्या पैशांची आजतागायत वाट पाहतोय. तब्बल बावीस वर्ष नोकरी करून सुद्धा हक्काच्या पैशांपासून आजतागायत वंचित आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आणि त्यांच्याजवळील कागदपत्रानुसार एकोणीसशे पासष्टमध्ये नोकरी पत्करली. सुरुवातीला स्टेट पोलीस म्हणजे आत्ताची एस आर पी एफमध्ये पोलीस शिपाई म्हणून भरती झाले. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये त्यांची पूर्ण युनिट सी आर पी एफमध्ये विलीन झाले. कधी हिमाचल, कधी गुवाहाटी, शिलाँग याप्रमाणे पोस्टिंग होईल त्या ठिकाणी त्यांनी नोकरी केली आणि दोन महिन्यांच्या सुट्टीवर आपल्या गावी आले. तेव्हा घरातील मनुष्यबळ, आर्थिक परिस्थिती, बहिणीचे रखडलेले त्या काळातील लग्न आणि स्वतःच्या आरोग्यविषयक समस्या यामुळे त्यांच्या दोन महिन्यांची सुट्टीचा कालावधी कधी संपून गेला हे त्यांना कळलेच नाही. जेव्हा कळले तेव्हा फार उशीर झाला होता. त्या काळात मुदतीनंतर नोकरीत हजर होण्यासाठी गेलो तर मला शिक्षा होईल या भीतीने काही दिवस गेलेच नाही. पण जेव्हा ते हजर होण्यासाठी गेले तेव्हा त्यांना असे सांगण्यात आले की तुम्हाला डिसमिस करण्यात आले आहे. परंतु हे सांगताना त्यांना कसल्याही पद्धतीचे लेखी पत्र दिले नाही. आजच्या घडीला कुंडलिक रंगनाथ निगडे हे शिलाई मशीनवरती शिलाई काम करून आपला व आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह भागवत आहेत. याची जाण ना कुठल्या संघटनेला, ना कुठल्या पक्षाला, ना कुठल्या राजकारण्यांना दिसत नाही. जो तो आपली पोळी भाजून घेण्यात व्यस्त आहे. परंतु याच घटकेला एक व्यक्ती आपल्या दोन वेळच्या अन्नासाठी त्रस्त आहे हे सांगताना सुद्धा मन भरून येते. महाराष्ट्र माझा न्यूजचे दौंड प्रतिनिधी संजय मिश्रा यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट बघा सविस्तर.
कुंडलिक रंगनाथ निगडे.
प्रत्यक्ष म्हणजे असं आहे की मी भरती झालो पा एकोणीसशे पासष्टला, तर स्टेट पोलीसमध्ये झालो.
असं स्टेट पोलीस.
तिथं असंच होतं, एक वर्ष ट्रेनिंग केलं आणि नंतर जशी समाजामध्ये कुठं झगडा वगैरे होतात किंवा सुरक्षा असावी वाटतं सरकारला, त्याच्या सुरक्षेसाठी आम्हाला बंदोबस्ताला जावं लागतं आणि हेच आम्ही काम ते एस आर पीमध्ये केलं.
हां.
आणि त्यानंतर सी आर पीची ऑफर आली, म्हणजे मागणी आली की आम्हाला ट्रेनिंग झालेले जवान आमच्या सी आर पीमध्ये पाहिजेत.
असं. पाहिजे.
हां.
मग ते तुम्ही तुम्ही एकोणीसशे एकोणसत्तरला सी आर पीमध्ये विलीन झाला, तुमची पूर्ण युनिट विलीन झालं.
विलीन झालं. हो.
ते युनिटचा नंबर काय होता तुमचा?
सव्वीस.
सव्वीस.
हां, म्हणजे तिथे गेल्यानंतर नंबर मिळाला.
सी आर पी एफ. हां, तिथं गेल्यानंतर तुम्हाला सव्वीस नंबर युनिट बटालियन तुमचं सव्वीस नंबरचं युनिट झालं.
हां हां
मग तिथं तुम्ही सी आर पी एफला झालात, तिथं म्हणजे किती वर्ष केलं तुम्ही मग
हां. तिथं आम्ही मग आता सत्याऐंशीपर्यंत तिथंच होतो फक्त.
सी आर पी एफ?
अशी इंडिव्हिज्युअल बदली होत होती.
बद हां, पोस्टिंग होत होते वेगवेगळ्या पोस्टिंग, अरुणाचल, शिलाँग या पद्धतीने तुमच्या पोस्टिंग होत होत्या ड्युटीप्रमाणे.
हो. हां हां. पोस्टिंग होत होत्या. हां.
नंतर तुम्ही लागताना शिपाई म्हणून लागला, पोलीस शिपाई म्हणून, नंतर ड्रायव्हर कसे झाला?
शिपाई म्हणून एकाहत्तरला कोर्स केला ड्रायव्हिंगचा
म्हणजे खात्यामार्फतच केला?
खात्यामार्फत.
चालेल, खात्यामार्फत पोलीस ड्रायव्हिंगचा कोर्स केला.
हां हां. ह्याच्यात झाशीपाशी एक गाव आहे कोणतं आता आठवत नाही.
बर, हां, झाशीजवळ तुम्ही ट्रेनिंग केली आणि त्याच्यानंतर परत तुम्ही कुठ ड्रायव्हर झाला.
हां हां. ड्रायव्हर झालो मी. हां.
ड्रायव्हर कुठल्या पण युनिटला गेला ड्रायव्हर म्हणून?
सव्वीसलाच होतो.
सव्वीसलाच I G P तिथंच?
नाही, सव्वीस युनिट.
हां, युनिट सव्वीसला
आणि त्याच्यानंतर मग बदली झाली होती आवाडीला.
आवाडी.
आवाडीनंतर परत बदली झाली कुठं, सेक्टर फोर Shillong, I G P office.
बर, असं. मग आता तुम्ही ही जी नोकरी केली, तुमचा जो बकाया पैसा यायचा आहे, सगळं व्हायचंय, तुम्ही तिथून परत ड्युटीवर गेला नाहीत, का गेला नाहीत?
नाही, माझ्या घरी ती परिस्थिती ठीक नव्हती.
बर, घरची हां
बहिणीचं लग्न जुळत नव्हतं, भाऊ बघणार नव्हता, लहान होता तो.
हां असं
आणि मग गरीब माणसं, मनुष्यसंख्या कमी होती.
असं.
आणि नंतर मग असं राहिलो. त्याच्यानंतर ॲबसेंट झालो.
हां
तर त्याच्यानंतर द एकदा मी जाऊन आलो, तर त्यांनी तिथून सांगितलं की तुला काहीतरी डिसमिस केलं किंवा काय केलं.
हां डिसमिस, हां हां.
हां.
मग डिसमिस केलं असं त्यांनी सांगितलं, त्याचं काही तुम्हाला तुम्हाला पत्र दिलं त्यांनी डिसमिस केलंच तसं लेखी?
नाही.
नाही दिलं. मग तिथून तुमचे जे बकाया पैसा यायचा होता, बकाया रक्कम, त्यासाठी तुम्ही काय पाठपुरावा केला?
हां. नाही, त्यांनीच पाठवलं होतं.
नाही केला. त्यांनीच पत्र पाठवलं.
हां.
काय पाठवलं?
की ह्या तुमचा बकाया रक्कम आहे ती तुम्ही घेऊन जावा किंवा राजपत्रित अधिकाऱ्याची सही करून हे फारम भरून पाठवा.
घेऊन जावी. हां हां
ते फा फारम आम्ही पाठवले आणि ते फारम पाठवले शिलाँगला, त्यांनी पाठवले गुवाहाटीला आणि गुवाहाटीवाल्यांनी पाठवले परत आम्हाला.
हां असं. हां, परत तुम्हालाच.
हां.
म्हणजे जर तुम्हाला कुठलाही एक पैसा सुद्धा तुमचा बकाया रक्कम नोकरीच्या काळात आजतागायत मिळाला नाही.
मिळालं नाही, नाही मिळाला.
आता तुमचं वय काय?
एकोणऐंशी.
एकोणऐंशी वय आहे. कितव्या वर्षी वयाच्या अंदाजे तुम्ही आला असाल इकडे परत ड्युटीवरून? किती वर्ष झाले अंदाजे तुम्हाला इथे येऊन?
आता पासष्टला भरती झालो, मग सत्याऐंशी इथं आलो.
पासष्टला भरती झाला, सत्याऐंशीला इथं आला.
हां, म्हणजे किती वर्ष आता हिसाब करा आता.
म्हणजे आज तागायत वयाच्या ऐंशी वर झाले, सत्याऐंशी पासून तुम्ही पाठपुरावा केला होता त्यामुळे, पण आज तागायत तुम्हाला कोणी त्याचं उत्तर दिलं नाही किंवा तुमचं हक्काचे जे पैसे यायचे ते आज तागायत मिळाले नाही.
आम्हाला तर उत्तर दिलं नाही, मिळालं नाही.
मग आता तुम्हाला हे पैसे मिळण्यासाठी समजा पुण्याच्या ऑफिसमध्ये गेला होता का परत एकदा?
नाही, पुण्याचा काही संबंधच नव्हता त्यांचा, म्हणजे विषयच मिटला होता.
नाही गेला. असं.
आम्ही सी आर पी सेंट्रल गव्हर्नमेंटकडे गेलो, मग स्टेट गव्हर्नमेंटचा काही संबंधच नाही राहिला.
हा नाही नाही सी आर पीलाच. मग सी आर पी एफच्या कुठल्या युनिटशी संपर्क साधला नंतर परत ह्या अशा ह्या वर्षात दोन वर्षात?
हां हा दोन वेळा आम्ही ग्रुप सेंटर तळेगाव पुन्हा इथं गेलो होतो, पण त्यांनी आम्हाला काही प्रतिसाद दिला नाही.
तळेगाव. हां हां त्यांनी काय सांगितलं? प्रतिसादच दिला नाही. बर, तर आपण आता हे पाहत आहोत की पारगाव सालूमालू तालुका दौंड येथील रहिवासी
कुंडलिक रंगनाथ निगडे निगडे.
कुंडलिक रंगनाथ निगडे जे पोलीस स्टेट पोलीसमध्ये भरती झाले होते, त्यानंतर ते सी आर पी एफमध्ये त्यांची पूर्ण युनिट हे ट्रान्सफर झालं, विलीन झालं आणि तिथून पुढं त्यांनी जी हकीकत त्यांनी सांगितलेली आहे, एवढं सगळं होत असताना सुद्धा या सरकारला आज तगायत त्यांच्या या कामाची जाण राहिलेली नाही. सरकार आपापल्या कामात आपल्या स्वार्थात व्यस्त झालेलं आहे असं दिसून येत आहे. कुठलीही संघटना, कुठलीही सैनिक संघटना असेल, कुणीही असेल, कुठल्याही संघटनेने त्यांना आतापर्यंत साथ दिलेली नाही असं दिसून येत आहे की फक्त हत्तीचे दात दाखवायचे वेगळे आणि खायचे वेगळे या पद्धतीने सरकारने यांचा फक्त उपयोग करून घेतलेला आहे आणि आज त्या उपयोग झाल्यानंतर सरकारने यांना दूर झाडलेला आहे. तरी अशा या कष्टाळू, प्रामाणिक आणि देशासाठी झगडणाऱ्या या व्यक्तीला वयाच्या ऐंशीव्या वर्षी सुद्धा हात मशीनवरती शिलाई काम करून आपला उदरनिर्वाह करावा लागतोय. ही या देशाची सर्वात मोठी शोकांतिका. आपल्या मुलगा या नात्याने आपल्या वडिलांचे पैसे मिळावे या दृष्टीने काय काय उठाठेव केली, काय काय कामं केले याबद्दल थोडक्यात सांगू शकता?
ते आल्यानंतर त्याने, माझा जन्म एकोणीसशे एकोणनव्वदचा, ते आले सत्याऐंशी साली. लहानाचा मोठा, मला सगळ्यात मोठ्या तीन बहिणी, सगळ्यांच्या शेवटचा मी होतो. त्यामुळं माझे वीस बावीस वर्ष असेच गेले. त्याच्यामध्ये मी काय उठाठेव केली नाही. त्याच्यानंतर मी भरपूर प्रयत्न केले. बावीस वर्षानंतर माझं लग्न झालं दोन हजार अकराला. त्याच्यानंतर लग्न झाल्याच्यानंतर मी भरपूर प्रयत्न केले. म्हणजे तळेगावला जाणे, त्याच्यानंतर तळेगावला दोनदा तीनदा गेलो होतो. त्याच्यानंतर तिथं मला रिप्लाय काय दिला नाही त्यांनी. त्यांनी डायरेक्ट सांगितलं तिथून पुढे तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन काय असेल ते स्पीड पोस्ट करा, हे करा, ते करा, ते सगळं केलं मी. त्याच्यानंतर मला त्यांनी रिप्लाय ह्या पद्धत काय नाही. मी यवतला जाऊन सुद्धा स्पीड पोस्ट केलेलं आहे, त्याचे पण माझ्याकडे रिप्लाय आहे. त्याच्यानंतर मी दिल्ली दिल्लीला ऑनलाईनमध्ये काढलं, त्यानंतर गुवाहाटी, शिलांगला ह्याच्यामध्ये काढले. त्याच्याकडे त्यांचे जे साहेब लोक आहेत त्यांचे प्रायव्हेट नंबर माझ्याकडे अजून पण आहेत. त्यांचे प्रायव्हेट नंबर घेऊन मी त्यांना व्हॉट्सअप माझे डॉक्युमेंट सगळे केले. व्हॉट्सअप करून सुद्धा त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं की ह्या माणसाचं आहे ना ह्याच्यामध्ये म्हणजे रजिस्ट्रेशन अजिबात नाही आहे त्यांचं.
नाही, म्हणजे खात्यातच तो नाहीये.
हां, खात्यातच नाही असं डायरेक्ट.
ज्या अर्थी तुमच्याकडे खात्याचं लायसन आहे, खात्याचे पत्र आहेत, खात्याच्या त्यांनी तुम्हाला पैसे मिळण्यासाठी पाठवलेला फॉर्म आहे, सगळं आहे, एवढं सगळं असताना त्यांनी स्पष्ट उत्तर सांगितलं की हा व्यक्ती आमच्या खात्यातच नाही.
हो हो. सगळं दा सगळं दाखवलं होतं. हो, दा नाही आहे, हां नाही आहे ते सांगितलं त्यांनी.
त्यानंतर.
हां, त्यांनी पहिल्यांदा सांगितलं शिलांगला जा, त्यानंतर गुवाहाटीला जा, गुवाहाटीला तिथला नंबर घेतला, हे घेतलं, ते घेतले. दिल्लीचा मेन हेडक्वार्टरचा पण नंबर घेतला. त्यांच्याकडे अजून प्रायव्हेट नंबर माझ्याकडे आहेत, ते पण नंबर आहेत माझ्याकडं. त्यांनी पण सांगितलं, मी पण चौकशी केली पण कुठंच नाही त्यांचं, हा येतच नाही, त्यांचं नावच नाही त्याच्यामध्ये, असं डायरेक्ट सांगितलं.
संजय मिश्रा, महाराष्ट्र माझा न्यूज, दौंड तालुका प्रतिनिधी, दौंड.